मेरशी रायबंदर इथं कदंब बगलमार्गासाठी 2014मध्ये सुमारे 4000 झाडं तोडण्यात आली होती. या झाडांची कत्तल करताना त्याची भरपाई म्हणून 5 राष्ट्रीय महामार्गांच्या बाजूला 14,000 नवीन झाडं लावण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. पण 10 वर्ष उलटली तरी अजून एकही झाड लावण्यात आलेलं नाहीये. याला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जबाबदार आहे. या कामासाठी प्राधिकरणानं 64.67 कोटी रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. तो निधी अजूनपर्यंत दिलेला नाही, असं उत्तर goa राज्य साधन सुविधा विकास महामंडळानं विराज बाकरे यांना RTI खाली दिलंय. म्हणजे सरकार गोव्यात हजारो झाडांची कत्तल करतंय, पण त्याची भरपाई मात्र करण्यात चालढकलपणा का करत आहे, असा प्रश्न निर्माण होतोय. गोवन वार्ताचा हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. निसर्ग सौंदर्यानं भरलेल्या गोव्याचा विकास करण्यासाठी सरकारी पातळीवरून हजारो झाडांची कत्तल सुरू आहे. त्यामुळं पर्यावरण प्रेमींचं हृदय अक्षरशः जळत आहे. झाडं तोडून आणि डोंगर फोडून कॉन्क्रीटची जंगलं उभी करण्यात येत आहेत. यातून पर्यावरणाचं रक्षण होण्यासाठी काहीजण मोठा लढा देत आहेत. म्हणूनच सरकारनं त्यांना शांत करण्यासाठी एक मार्ग अवलंबला आहे. जितकी झाडं तोडणार त्यापेक्षा जास्त झाडं लावली जातील असं आश्वासन दिलं जातंय. मात्र ही गोवेकरांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे की काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण असंच आश्वासन 2014 साली मेरशी रायबंदर इथं कदंब बगलमार्गासाठी झाडं तोडताना देण्यात आलं होतं. त्यावेळेस 4870 झाडं तोडण्यात आली होती. त्या बदल्यात 14,000 नवीन झाडं लावण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. या कामासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून GSIDCला 64.67 कोटी रुपये देण्याचं निश्चित झालं होतं. पण ती रक्कम अद्यापपर्यंत मिळालेली नसल्यामुळं झाडं लावलेली नाहीत, असं उत्तर GSIDCनं विराज बाकरे या RTI कार्यकर्त्याला दिलंय. उत्तर goa वनपाल कार्यालयानं 17 एप्रिल 2024 रोजी या कामासाठी झाडं तोडण्याला मंजुरी दिली होती. पण त्याची भरपाई म्हणून 14,610 झाडं लावण्याची अटही घातली होती. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला झाडं लावण्यासाठी GSIDCकडं 13 ऑक्टोबर 2017 रोजी सामंजस्य करार केला होता. त्यात राष्ट्रीय महामार्गाच्या बांधकामासाठी तोडण्यात येणाऱ्या झाडांची भरपाई करण्यासाठी राज्यातील 5 राष्ट्रीय महामार्गांवर झाडं लावण्याची तरतूद करण्यात आली होती. पण यासाठी अद्यापर्यंत एकाही रुपयाचा निधी प्राधिकरणाकडून देण्यात आलेला नाही, असं GSIDCनं उत्तरात म्हटलंय. आता हे प्रकरण goa मुंबई उच्च न्यायालयात पोहोचलंय. शिवोलीत राज्यस्तरीय महामार्गाचं रुंदीकरण हाती घेण्यात आले. त्यासाठी प्राचीन वारसा असलेली झाडं बेकायदेशीरपणे तोडण्यात आल्याचा दावा केला जात आहे. याविषयी न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. याच खटल्याच्या सुनावणीवेळी बाकरे यांनी प्रतिज्ञापत्र सादर करून कदंब बगलमार्गावरील स्थितीची माहिती न्यायालयाला दिली आहे. याची दखल घेऊन उच्च न्यायालयानं जनहित याचिकेत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्रालय आणि GSIDCला प्रतिवादी केले. या प्रकरणाची पुढील सुनावणी आता 13 ऑगस्ट रोजी होणार आहे.
अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.